नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या तसंच विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर याविषयी श्वेतपत्रिका काढण्याची राज्यपालांची सूचना. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच. गोळीबारात जम्मू आणि काश्मीरमध्ये 2 महिलांसह तिघांचा मृत्यू, 17 जण जखमी. भारताचंही चोख प्रत्युत्तर. समान पद समान निवृत्ती वेतनाला सरकारची तत्वतः मान्यता, अंमलबजावणीला थोडा अवधी लागणार, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. यवतमाळ जिल्ह्यातला बेंबळा प्रकल्प येत्या 3 वर्षात पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय, आजचा खेळ रद्द. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या, विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर आदींबाबत श्वेतपत्रिका काढावी अशी सूचना राज्यपालांनी केली आहे. ते आज मुंबईत उच्च शिक्षण गोलमेज परिषदेत बोलत होते. उच्च शिक्षणात जागतिक दर्जा प्राप्त करण्यासाठी संबंधित आव्हानांवर मात करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रातल्या उच्च शिक्षणाचं जागतिकीकरण, पुढची आव्हानं या विषयावर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी पुढाकार घेत मुंबई विद्यापीठात ही गोलमेज परिषद आयोजित केली आहे. यात अनेक विद्यापीठांचे कुलगुरू, राज्यमंत्री रवींद्र वायकर, ज्येष्ठ वैज्ञानिक डॉ रघुनाथ माशेलकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. जगातील सर्वोत्तम शिक्षण पद्धती राज्यात येण्याची गरज व्यक्त करतानाच राज्यातील विद्यापीठांनी आंतरराष्ट्रीय विद्यापीठांशी करार करताना प्रगत आणि तंत्रज्ञानयुक्त दर्जेदार शिक्षण मिळेल याची काळजी घ्यावी असं आवाहन विनोद तावडे यांनी यावेळी केलं. जम्मू काश्मीरमधल्या आरएसपुरा क्षेत्रातल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेवर युद्धबंदी कराराचं उल्लंघन करून पाकिस्ताननं पुन्हा आगळीक केली आहे. पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात 2 महिलांसह तिघांचा मृत्यू झाला तर 17 जण जखमी झाले. संरक्षण दलातल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज पहाटे 2 वाजण्याच्या सुमाराला पाकिस्तानी सैन्यानं रहिवाशी वस्त्यांना लक्ष्य करून गोळीबाराला सुरुवात केली. भारताच्या सीमा सुरक्षा दलानं पाकिस्तानी सैन्याला चोख प्रत्युत्तर दिलं. आज सकाळी 10 वाजेपर्यंत पाकिस्तानकडून गोळीबार सुरूच राहिला. याच महिन्यात 15 तारखेला पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात 6 जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान काल जिवंत पकडण्यात आलेल्या सज्जाद हुसेन या आणखी एका दहशतवाद्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान 1965 मध्ये हाजीपीर इथं झालेल्या युद्धाला आज 50 वर्ष झाली. या युद्धामध्ये वीरगती प्राप्त झालेल्या हुतात्म्यांना संपूर्ण देशभर श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज सकाळी अमर जवान ज्योती स्मारकाला पुष्पचक्र वाहून हुतात्मा सैनिकांना आदरांजली अर्पण केली. भारत पाकिस्तान सीमेवर प्राणाची बाजी लावून देशाचं रक्षण करणाऱ्या आणि विजय मिळवणाऱ्या शूर सैनिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही श्रद्धांजली वाहिली. बनावट नोटा चलनात येण्यास आळा बसण्यासाठी बँकांनी नोटा प्रमाणीकरणाच्या यंत्रावर तपासाव्यात असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना केलं आहे. बनावट नोटा बँकेकडे आल्यास त्यावर रद्द बनावट नोटेचा शिक्का मारण्यात यावा. बनावट नोटांच्या क्रमांकासह सर्व तपशील एका स्वतंत्र नोंदवहीत ठेवण्यासही रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. बनावट नोटा ओळखण्यासंदर्भात नागरिकांनी घ्यावयाची काळजी तसंच बनावट नोट चलनात आल्यास त्याची भरपाई बँकेकडून केली जाणार नाही असं स्पष्ट करणारे फलक सर्व बँकांनी आपल्या शाखांमध्ये दर्शनी भागात लावावेत अशीही सूचना रिझर्व्ह बँकेनं केली आहे. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन योजनेला सरकारनं तत्वतः मान्यता दिली असून या योजनेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी थोडा अवधी लागेल अशी माहिती संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. ही योजना लागू करताना काही त्रुटी निर्माण होत असल्यामुळे त्या दूर करण्यासाठी सरकारला थोडा वेळ लागणार असल्याचंही पर्रीकर यांनी सांगितलं. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन या मागणीसाठी गेल्या 2.5 महिन्यांपासून निवृत्त सैनिक राजधानीत जंतर मंतर इथं उपोषणाला बसले आहेत. दरम्यान भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान 1965च्या युद्धाला आज 50 वर्ष झाली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमावर माजी सैनिकांनी बहिष्कार टाकला होता. नव्या तेलक्षेत्रांसाठीची लिलाव प्रक्रिया येत्या डिसेंबरपर्यंत सुरू करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे अशी माहिती केंद्रीय पेट्रोलियम राज्यमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या चौथ्या तेल आणि नैसर्गिक वायू परिषदेचं उद्घाटन प्रधान यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशात सध्या 165 दशलक्ष टन तेल आणि नैसर्गिक वायूचा वापर होतो. येत्या 15 वर्षात ही गरज वाढून 400 दशलक्ष टनपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे देशात नवी तेलक्षेत्र शोधण्याची आवश्यकता प्रधान यांनी या परिषदेत व्यक्त केली. उद्योगमंत्री सुभाष देसाई या 2 दिवस चालणाऱ्या परिषदेला उपस्थित होते. तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्राचं योगदान देशाच्या आर्थिक विकासात महत्त्वाचं असल्याचं देसाई यांनी सांगितलं.
यवतमाळ जिल्ह्यातला बेंबळा प्रकल्प येत्या 3 वर्षात पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. 49,000 हेक्टर सिंचन क्षमता असलेल्या बेंबळा प्रकल्पाची पाहणी मुख्यमंत्र्यांनी केली आणि कामाचा आढावा घेतला. या प्रकल्पाला चालना देण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम असून तो 3 वर्षात पूर्ण करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. याच भागातला डेहणी उपसा सिंचनाचा पथदर्शी प्रकल्प असून यामुळे 6,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या डेहणी प्रकल्पालाही गती देण्याची सूचना फडणवीस यांनी यावेळी दिली. प्रकल्पासाठी प्राप्त होणारा निधी आधी भूसंपादन आणि पुनर्वसनावर खर्च करण्यात येणार असून मोबदल्यासाठी शेतकऱ्यांना न्यायालयात जावं लागणार नाही अशा पद्धतीनं मोबदला देण्याचा प्रयत्न सरकारचा राहील असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. बेंबळा प्रकल्पामुळे पुनर्वसित झालेल्या धामक आणि घुईखेड या गावांचे प्रश्न तातडीनं सोडवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार असून यात सांगली जिल्ह्याला एक मंत्रिपद दिलं जाईल अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी दिली. सांगली जिल्ह्यात तासगाव इथं आयोजित भाजपा मेळाव्यात ते आज बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात पक्ष नेतृत्वाशी चर्चा केली असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार संजय पाटील या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. उच्च शिक्षणासाठी आणि शिक्षणाच्या यशस्वीतेसाठी खाजगीकरण करावंच लागणार असलं तरी खाजगीकरण आणि व्यापारीकरण यात फरक करावा लागेल असं वक्तव्य केंद्रीय नियोजन आयोगाचे माजी सदस्य खासदार डॉ. भालचंद्र मुणगेकर यांनी आज केलं. जिल्हा परिषद लातूर आणि शिवाजी महाविद्यालय रेणापूर यांच्या वतीनं लातूर इथं 2 दिवसीय राष्ट्रीय शिक्षण परिषदेचं माजी केंद्रीय मंत्री शिवाजी पाटील चाकूरकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. शिक्षणाच्या हक्काची अंमलबजावणी सकसपणे होत नसल्याची खंत व्यक्त करत शैक्षणिक विकासासाठी फक्त राजकारण्यांना दोषी न ठरवता शिक्षकांनीही जबाबदारी स्वीकारायला हवी असं डॉ. मुणगेकर यावेळी म्हणाले. मराठवाड्यात सर्वाधिक दुष्काळ बीड जिल्ह्यात असून चारा छावणी सुरू करण्यासाठी सरकारनं अत्यंत जाचक अटी घातल्यामुळे छावणी सुरू करण्यासाठी कोणी पुढे येत नाही अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केली. नारायण राणे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज बीड जिल्ह्यातल्या काही गावांना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारनं शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसात 50,000 रुपयांची रोख मदत दिली नाही तर शासकीय कार्यालयाला कुलूप ठोकण्याचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारची भूमिका दुटप्पी असल्याचा आरोपही राणे यांनी यावेळी केला.
इतर मागासवर्गीयांच्या प्रचलित आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी केली. आज मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भात काँग्रेसची भूमिका पुतना मावशीचं प्रेम असल्याचा टोला त्यांनी यावेळी लगावला. आघाडी सरकारच्या काळात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठा आरक्षणाला छगन भुजबळ यांनी विरोध केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अहमदनगरच्या विसापूर कारागृहात आज अनोखं रक्षाबंधन साजरं झालं. कारागृह अधिकारी ज्ञानेश्वर काळे यांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम घडवून आणला. अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यातल्या काही अंगणवाडी सेविकांनी कारागृहातल्या बंदिवानांना राख्या बांधून रक्षाबंधन केलं. या अनोख्या उपक्रमामुळे भावूक झालेल्या बंदिवान आणि अंगणवाडी सेविकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसत होते. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव तसंच इतर उत्सवांच्या काळात सार्वजनिक रस्त्यांवर उभारण्यात येणाऱ्या मंडपांसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं आज तीव्र नाराजी व्यक्त करत आयोजकांना फटकारलं आहे. उत्सवादरम्यान ध्वनिक्षेपक लावण्यासंदर्भात तसंच जगन्नाथ रथ यात्रेला परवानगी मिळवण्यासाठी इस्कॉननं दाखल केलेल्या या दोन याचिकांवर सुनावणी करताना न्यायालयानं ही नाराजी व्यक्त केली. उत्सवादरम्यान मोठे मंडप उभारणं हा पैशांचा अपव्यय असल्याचं न्यायमूर्ती VM Kanade आणि शालिनी फणसाळकर जोशी यांच्या खंडपीठानं सांगितलं. बातमी क्रिकेटची. भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय आल्यामुळे आज पहिल्या दिवसाचा खेळ 15 षटकांनंतर थांबवण्यात आला. त्यापूर्वी नाणेफेक जिंकून श्रीलंकेनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना भारताची अडखळत सुरुवात झाली. सलामीला आलेला लोकेश राहुल 2 धावा करून तंबूत परतला. त्यानंतर फार्मात असलेल्या अजिंक्य रहाणेलाही 2 अंकी धावसंख्या करता आली नाही. त्यामुळे भारताला 2 गड्यांच्या मोबदल्यात 50 धावाच करता आल्या. 3 सामन्यांच्या मालिकेत भारतानं 1-1 अशी बरोबरी साधली असून हा तिसरा सामना जिंकला तर तब्बल 22 वर्षानंतर भारत श्रीलंकेसोबत कसोटी मालिका जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी करेल. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. नागपूर विभागात आज सकाळी 8 वाजेपर्यंत 14.92 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. तर गडचिरोली जिल्ह्यातल्या कुरखेडा तालुक्यात 110 मिलीमीटर, आरमोरी तालुक्यात 100 मिलीमीटर तर भामरागड तालुक्यात 76.40 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला आहे. सगळ्यात कमी पाऊस वर्धा जिल्ह्यात 6.74 मिलीमीटर इतका नोंदवला गेला आहे. आता हवामानाचा अंदाज. येत्या 36 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 29, किमान 25, नागपूर 33-24, पुणे 25-22, औरंगाबाद 31-23, नाशिक 29-21, कोल्हापूर 28-21, रत्नागिरी 29-23, सोलापूर 33-24 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या तसंच विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर याविषयी श्वेतपत्रिका काढण्याची राज्यपालांची सूचना. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच. गोळीबारात जम्मू आणि काश्मीरमध्ये 2 महिलांसह तिघांचा मृत्यू, 17 जण जखमी. भारताचंही चोख प्रत्युत्तर. समान पद समान निवृत्तीवेतनाला सरकारची तत्वतः मान्यता, अंमलबजावणीला थोडा अवधी लागणार, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. यवतमाळ जिल्ह्यातला बेंबळा प्रकल्प येत्या 3 वर्षात पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय, आजचा खेळ रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं GSAT-6 या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करून उपग्रह तंत्रज्ञानातली स्वयंपूर्णता पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. या निमित्तानं GSAT-6चं महत्त्व, उपयोग आणि उपग्रह तंत्रज्ञानाचं विकास प्रक्रियेतलं स्थान याविषयी चर्चा करण्यासाठी नेहरू तारांगणाचे संचालक अरविंद परांजपे यांना आज 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.